नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. आज नुकताच जिल्हा न्यायालयाचा पेपर झालेला आहे. तर हा पेपर कसा झाला, काय प्रश्न आलेले होते आणि जे काही प्रश्न आलेले होते तर त्यांची संभाव्य उत्तरं काय आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. तुमच्यापैकी ज्यांनी पेपर दिला असेल तर तुमचा स्कोअर काय आलेला आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चाळीस प्रश्न होते, जवळपास चाळीसच मिनिटं होते आणि मॅथ नव्हतं यावेळी, तर त्याच्यामुळे ते थोडंसं सोपं होतं. एकदम सोपे सोपे प्रश्न होते काही काही, आणि काही वेळेला आपल्याला काही मल्टीलायनर प्रश्न देखील या प्रश्नपत्रिकेमध्ये बघायला मिळतात. तर आता आपण लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एकदा जे आहे तर ती लिंक एकदा शेअर करून देतो. ओके, तर आपण लगेच त्याच्यानंतर जे आहे तर ते करूया. ओके, दोन मिनिटं थांबूया आपण फक्त. संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहे, प्रत्यक्ष परीक्षेचा देखील अनुभव आहे, मी देखील स्वतः गेलेलो होतो, त्याच्यामुळे सर्व प्रश्न माझ्याकडे आहेतच ते, आणि संभाव्य उत्तर देखील मी सापडवून ठेवलेली आहेत, तर ती सर्व उत्तर आता तुमच्यासोबत मी शेअर करतो. ओके, चला. सर्वप्रथम चाळीस प्रश्न आलेले होते, चाळीस प्रश्न होते आणि या चाळीस प्रश्नांचं वर्गीकरण त्यांनी जसं दिलं तसंच होतं. तर सोळा प्रश्न हे लँग्वेजवर होते, त्याच्यापैकी आठ हे मराठीवर होते आणि आठ प्रश्न हे इंग्रजीवर होते. लक्षात घ्या, आठ प्रश्न हे इंग्रजीवर होते आणि प्रश्नांमध्ये तीनच कॅटेगरी त्यांनी केलेल्या होत्या, एक लँग्वेजची, जीकेची आणि कम्प्युटरची, या तीनच कॅटेगरी होत्या. मराठी इंग्रजीचे एकच कॅटेगरीमध्ये प्रश्न होते आणि मिक्स असायचे, म्हणजे कधी मराठी येईल तर लगेच दुसरा प्रश्न इंग्रजी यायचा, लगेच दुसरा इंग्रजी आला तर त्याच्यानंतर मराठी यायचा, अशा पद्धतीने मिक्सअप त्यांनी केलेले होते. आलं लक्षात. पुढे सोळा प्रश्न आपले जीकेचे होते आणि आठ प्रश्न आपले कम्प्युटरवर आधारित होते. कम्प्युटर म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याला वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल म्हटलं तरी चालेल. हे तीनच सेक्शन त्यांनी विचारलेले होते. तर आपण वन बाय वन करून आता सर्व माहिती जी आहे तर ती घेऊया. सगळ्यात आधी आपण मराठी घेऊया की मराठीमध्ये कोणते प्रश्न विचारले होते. लक्षात घ्या, मराठीमध्ये त्यांनी टी सी एस पॅटर्ननुसार नाही, थोडासा वेगळा पॅटर्न यावेळी विचारला. वाक्य पृथक्करण, जे टी सी एस शक्यतो विचारत नाही पण ते इथं विचारलं गेलेलं होतं. काय? वाक्य पृथक्करण.
त्याच्यावर दोन प्रश्न होते, जवळपास दोन प्रश्न होते. आणि या एका प्रश्नामध्ये उद्देश ओळखायचा होता की उद्देश कोणता होता, आणि एक जो प्रश्न होता तर तो जोडी लावाचा प्रश्न होता. त्याच्यामध्ये एक वाक्य दिलेलं होतं, वाक्य असं होतं की तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्याने तिला घेतली, असं चार ठिकाणी हे करून ठेवलेलं होतं, सेक्शन्स करून ठेवलेलं होतं. एका ठिकाणी तिच्या मैत्रिणीच्या असं होतं, दुसऱ्या कॉलममध्ये होतं नवऱ्याने, त्याला नंतर तिला, त्याच्यानंतर घेतली असं होतं. आणि इकडच्या याच्यामध्ये उद्देश, उद्देश विचार, कर्म विस्तार असे जे आहेत तर ते ऑप्शन होते आणि योग्य जोडी आपल्याला इथून ओळखायची होती. अशा पद्धतीचा हा एक प्रश्न होता. ओके, याच्यावर दोन प्रश्न होते आणि एक वाक्य दिलेलं होतं तर त्याच्यातला उद्देश आपल्याला ओळखायचा होता, हा एक प्रश्न होता. पुढचा प्रयोगावर प्रश्न होता, प्रयोग ओळखायचा होता आपल्याला, एक प्रश्न दिलेला होता, प्रयोगावर एक प्रश्न आलेला होता. शक्यतो त्याचं उत्तर शक्य कर्मणी सॉरी समापन कर्पणी हेच असेल. ऑप्शनमध्ये समापन कर्पणी, शक्य कर्मणी, नवीन कर्मणी. ओके, तर अशा पद्धतीचे जे ऑप्शन्स होते. तिसरा वाक्य प्रकार, याच्यावर चांगले प्रश्न होते, म्हणून जे विद्यार्थी नवीन असतील, पुढच्या शिफ्टमध्ये जाणार असतील त्यांनी वाक्य प्रकार करून ठेवा. जवळपास तीन प्रश्न आलेले होते, तीन प्रश्न याच्यावर आलेले होते आणि दोन विचारले होते वाक्य प्रयोग. एक आहे केवळ केवळ प्रयोगी वाक्य आणि दुसरा आहे संयुक्त वाक्य विचारलेलं होतं, संयुक्त वाक्य. मग दोन स्टेटमेंट दिलेली होती, तर ही दोन स्टेटमेंट तुम्ही संयुक्त वाक्याने कशी जॉईन करू शकतात ते तिथं जे आहे तर ते विचारलेलं होतं. आलं लक्षात तुम्हाला? ते तिथं जे आहे तर ते विचारलेलं होतं. संयुक्त वाक्यामध्ये देखील सेमच कन्सेप्ट इथं त्यांनी वापरलेली होती. हा, वाक्य रूपांतर होते, हे वाक्य प्रकारामधील वाक्य रूपांतर करायला लावले होते. केवळ प्रयोगावर दोन प्रश्न, संयुक्त वाक्यांवर एक जो आहे तर तो प्रश्न होता. पुढचा आहे आपल्याला समानार्थी शब्द होता, एक अभ्यस्त नावाचा समानार्थी शब्द होता, अभ्यस्त समानार्थी शब्द. बाकीच्या शिफ्टवाल्यांनी विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द हे तर तुमचे असतातच. पुढे आहे अनेक शब्द समूहासाठी एक शब्द, एक शब्द त्याच्यामध्ये होतं दुसऱ्याच्या आसरावर जगणारा किंवा दुसऱ्याच्या याच्यात राहणारा, म्हणजे आश्रित, निराश्रित अशा पद्धतीचे तुम्हाला ऑप्शन्स दिसले तिथं. तर हे अशा पद्धतीने हे सर्व जे होतं तर ते मराठी होतं. आलं तुम्हाला लक्षात? हे संपूर्ण तुम्हाला मराठी बघायला मिळतं. आता तुम्ही काय करा, जे नवीन विद्यार्थी असतील, जे जॉईन झालेले असतील नुकताच, त्यांनी तर आधी याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, कारण की आता आपण पुढे थोडंसं स्क्रोल करणार आहोत, म्हणून तुम्ही आत्ताच लवकर याचा स्क्रीनशॉट जे आहे तर ते घेऊन ठेवा. ठीक आहे, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आता आम्हाला इंग्रजीला जे आहे तर ती सुरुवात करायची आहे. चला इंग्रजी घेऊया. चला इंग्रजी खूप छान वाटलं ऍक्च्युली, काही एवढं अवघड नव्हतं. व्याकरण जास्त होतं इंग्रजीमध्ये आज. सगळ्यात पहिलं होतं डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्स विचारलं होतं.
डायरेक्ट इनडायरेक्ट सेंटेन्स विचारलं होतं. ओके, हा एक प्रश्न होता. पुढे व्हॉइसवर एक प्रश्न होता, व्हॉइसवर एक प्रश्न होता. तिसरा क्वेश्चन टॅगवर एक प्रश्न होता. चौथा प्रिपोजिशन्सवर तीन प्रश्न होते, प्रिपोजिशन्सवर तीन प्रश्न. ओके, एकूण इंग्रजीवर आठ प्रश्न होते. याच्यावर एक, व्हॉइसवर एक, याच्यावर एक. सोपे प्रश्न होते, काही एवढं अवघड काही जास्त लॉजिक लावण्याची तिथं गरज नव्हती. टेन्सवर आज एक होता, काळ भूतकाळ रूप त्याचं भूतकाळी वर्ब ओळखायचं होतं, त्याचं वर्ब होता. आणि जिरंडवर एक प्रश्न होता, gerund I N G form लावतो का नाही आपण, तर ते जिरंडवर जो आहे तर तो एक प्रश्न आपल्याला इथं दिसलेला होता. तर अशा पद्धतीने इंग्रजीचं होतं, इंग्रजीचं तर फारच सोपं वाटलं. ठीक आहे, चला तर आता आपण जीकेच्या प्रश्नांकडे जाऊया आणि प्रश्न बघताना त्यांची उत्तरं देखील बघूया. सगळ्यात आधी जीके मध्ये कसा पॅटर्न होता तो मी तुम्हाला एकदा थोडासा जो आहे तर तो सांगून देतो. जीके मध्ये कशा पद्धतीचं त्यांनी विचारलेलं होतं. जीके मध्ये बघा, जीके मध्ये सोळा प्रश्न होते आपले, त्याच्यापैकी दोन प्रश्न हे भूगोलावर होते, दोन प्रश्न विज्ञान होतं. लक्षात घ्या, विज्ञान विचारलेलं होतं, विज्ञान सर्वांनी करून जा, जे नवीन असतील त्यांनी विद्या विज्ञान करून जा, कारण की विज्ञान विचारतायत. तीन प्रश्न तुमचे पॉलिटीवर होते, तीन प्रश्न तुमचे इतिहासावर होते आणि इतिहास हा प्राचीन मध्ययुगीन सॉरी प्राचीन आणि आधुनिक असे दोन प्रश्न होते. त्याच्यात प्राचीनचे दोन प्रश्न होते आणि आधुनिकचा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर तीन प्रश्न तुम्हाला करंट अफेअर्सवर बघायला मिळतात आणि तीन प्रश्न तुमचे स्टॅटिक जीके लिहा तिथं, स्टॅटिक जीके त्याच्यावर तीन प्रश्न होते. इथं तीन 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 तीन, इथं दोन दोन अशा पद्धतीचे जे आहेत तर ते प्रश्न इथं विचारलेले होते. राईट. हा, ऋग्वेदात गंगा यमुनेचा हा तो एक प्रश्न माझा लिहायचा राहूनच गेलाय, बरोबर आहे. तर तो जर कन्सिडर केला तर इतिहासाचे आपले तीन चार प्रश्न होऊन जातात. ओके, चला अशा पद्धतीने सर्व वर्गीकरण इथं केलेलं होतं. तुमच्यापैकी जे कोणी नवीन असतील त्यांनी सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून द्या. चला एक एक करून आता प्रश्न बघूया आणि त्यांची उत्तर बघूया. सगळ्यात आधी विचारलं होतं उंट आणि उंदीर हे कोणत्या प्रकारच्या वनात जे आहेत तर ते आढळतात. तर याचं उत्तर मोस्ट प्रॉबेबली एक संभाव्य उत्तर सांगतो, हेच उत्तर बरोबर असतील असं नाही. तर याचं काटेरी आणि झुडूप, काटेरी व झुडूप हे ऑप्शन मधून सांगतोय मी, जे ऑप्शन्स होते त्याच्यावरून मी हे उत्तर काढलेले. संघराज्यवाद हा पॉलिटीशी संबंधित प्रश्न होता. संघराज्यवाद म्हणजे काय, त्या ऑप्शन नुसार सांगतो की एकापेक्षा अधिक सरकारे, एकापेक्षा अधिक सरकारे सरकारे. आता याचे हजारो मिनिंग होऊ शकतात, परंतु जे ऑप्शन्स होते त्याच्यावरून मी तुम्हाला राईट ऑप्शन सांगतोय, कारण की बाकीच्या ब्युरोक्रेसी होतं, ॲरिस्टोक्रेसी होतं, म्हणजे डिक्टेटरशिप होतं. ओके, सुत्त पिटिका, ओके, तर याचं उत्तर आनंद होतं. गौतम बुद्ध पण दिलं होतं, खूप साऱ्या लोकांनी गौतम बुद्धच केलेलं होतं, तर आनंद याचं उत्तर होतं. सुत्तपिटिकाची स्थापना कोणी किंवा सुत्तपिटिका कोणी लिहिली अशा पद्धतीचा प्रश्न होता तो. ठीक आहे, चला महावत जो हिवाळ्यात पाऊस पडतो तो कोणत्या पद्धतीच्या पिकांसाठी उपयुक्त असतो? तो रब्बीच्या पिकांसाठी उपयुक्त असतो मित्रांनो, लक्षात घ्या, रब्बीच्या पिकांसाठी उपयुक्त असतो. पुढे अँजिओस्पर्मचा एक प्रश्न होता विज्ञानाशी संबंधित, याच्यामध्ये दोन विधानं विचारलेली होती, म्हणजे दोन उदाहरणं दिली होती, एक आहे सायकसचं आणि एक आहे पायनसचं. ऍक्च्युली हे दोन्ही जिम्नोस्पर्मची आहेत उदाहरणं, कशाची? जिम्नोस्पर्मचे, म्हणून हे एकही येत नाही, म्हणून ज्या विधानात वरीलपैकी एक किंवा दोन्ही नाही असं होतं, कोणतेही नाही, तर तेच याचं योग्य उत्तर होतं. हे जिम्नोस्पर्मची उदाहरणं नाही आहेत, सॉरी हे अँजिओस्पर्मची उदाहरणं नाही आहेत, हे जिम्नोस्पर्मची आहे. ओके, आपण काय करतो मराठीमध्ये काय ते दल वनस्पती असं काहीतरी असतं, पण तिथं त्यांनी या अँजिओस्पर्मलाच मराठीत असं लिहिलेलं होतं. कर्बोदकांवर प्रश्न होता, हा पण मल्टीलायनर प्रश्न होता थोडासा. एक विधान होतं की कर्बोदके ही अमिनो ऍसिड्स पासून तयार होतात, अमिनो ऍसिड्स पासून तयार केली जातात, आणि दुसरा आहे हे ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे, ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. दोन्ही विधानं जे आहेत तर ते याची बरोबर येऊन लागतील. ठीक आहे, चला खान अब्दुल गफ्फार खान यांच्या संबंधीची दोन विधानं होते. एक, त्यांनी खुदा या खिदमतगार खिदमतगार ही त्यांची संघटना होती, याची स्थापना केलेली होती, तर याचं उत्तर बरोबर आहे, हे बरोबर आहे. दुसरं होतं ते भारताच्या फाळणीच्या समर्थनार्थ होते, भारताच्या फाळणीच्या समर्थन करत होते, तर हे मात्र चुकीचं आहे. त्यांनी उलट विरोध केला होता भारताच्या फाळणीचा आणि त्यांना भारतात राहायचं होतं, म्हणून फक्त पहिलंच विधान हे बरोबर येईल, दुसरं विधान मात्र चुकीचं येणार आहे. आठवा प्रश्न होता सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते आहे, तर याचं उत्तर आहे मगध, मगध उत्तर आहे. दोन हजार तेवीस मध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये असे कोणते व्यक्ती आहेत जे सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश होते आणि ते आता आंध्र प्रदेशचे राज्यपाल बनलेले आहेत, अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. याचं उत्तर आहे एस अब्दुल गफ नजीर, अब्दुल नजीर, एस अब्दुल नजीर हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत. आलं लक्षात तुम्हाला, हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत. पुढे ऐरावत हा करंट अफेअर्सशी संबंधित होता. ऐरावत हा सुपर कम्प्युटर कुठे इन्स्टॉल करण्यात आलेला होता? सीडॅक याचं उत्तर येईल, सीडॅक पुणे येथे. प्रश्न होता हा खूपच स्टॅटिक प्रश्न होता, अखिल भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली? याचा लॉजिक लावून पण तुम्ही उत्तर देऊ शकत होता, कारण की बाकीचे सगळे जे ऑप्शन होते तर त्या स्वातंत्र्याच्या आधीच होते, म्हणजे चाळीस असेल, पस्तीस असेल, पंचेचाळीस असेल, हे स्वातंत्र्याच्या आधीच होतं आणि एकच ऑप्शन एकोणीसशे पन्नास होतं, तर ते तुम्ही देऊ शकत होतात उत्तर. पुढे होतं handbook of statistic on Indian state, याच्याविषयीचे एक प्रश्न होता. याच्यामध्ये ऑप्शनमध्ये तुम्हाला आरबीआय, नीती आयोग, त्याच्यानंतर नाबार्ड आणि सेबी असे चार ऑप्शन होते. आता सुरुवातीला मला पण याचं उत्तर नीती आयोग वाटलं होतं, परंतु नंतर जेव्हा पूर्ण पेपर झाला पुन्हा एकदा आलो तर शेवटी मी आरबीआय केलं, कारण की आरबीआय स्टॅटिस्टिकल डेटा देतं, नीती आयोग असे काही स्पेसिफिकली देत नाही. ओके, चला एवढे प्रश्न. आणखी काही प्रश्न होते जसं की ऋग्वेदामध्ये गंगा आणि यमुनेचा उल्लेख किती वेळा आहे, लिहून घ्या हा प्रश्न. ऋग्वेदामध्ये त्याचं उत्तर सापडलं नाही मला, मी वाटल्यास याचं उत्तर सापडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिही. गंगा आणि यमुना यांचा उल्लेख किती वेळा आहे, म्हणजे ऑप्शन काय होते बघा, एकदा, दहा वेळा, शंभर वेळा, दोनशे वेळा, असे ऑप्शन्स होते. एकदा, दहा वेळा, शंभर वेळा आणि दोनशे वेळा अशा पद्धतीचे जे आहेत तर ते ऑप्शन्स होते की ऋग्वेदामध्ये त्यांचा उल्लेख जो आहे तर तो किती वेळा होता. ठीक आहे, हे ऑप्शन्स होते. आणखी पॉलिटीचे आणखी एक प्रश्न राहिलेला, आणखी तेरा, हे तेरा झाले आपल्या जवळपास. आणखी दोन तीन प्रश्न राहिलेले ते आठवत नाहीत, तुमच्यापैकी ज्यांना आठवण असतील त्यांनी नक्की सांगा. ओके, चला झालं, कम्प्युटरवर येऊया आपण. लक्षात घ्या, कम्प्युटरवर प्रश्न त्यांनी यावेळी थोडेसे हे विचारले होते, म्हणजे स्पेसिफिकली वर्ड, पॉवर पॉईंट आणि एक्सेल याच्याशी संबंधित होते. बाहेर काही प्रश्न होता म्हणजे इनपुट आउटपुट डिव्हाइस काय, कम्प्युटरचं हे काय, ईमेल काय, हे काहीच विचारलेलं नव्हतं या शिफ्टमध्ये. या शिफ्टमध्ये प्रश्न होता वर्डवर, मायक्रोसॉफ्ट वर्डवर, एक होता पीपीटीवर म्हणजे पॉवर पॉईंटवर, आणि तिसरा प्रश्न होता एक्सेलवर. तर अशा पद्धतीचे हे आठ प्रश्न होते. ठीक आहे, वाटल्यास मी तुम्हाला डायरेक्टली प्रश्न सांगतो आणि त्याचं उत्तर देखील देण्याचा प्रयत्न करतो डायरेक्टली. प्रश्न सिंपल होता. आता जे रेग्युलर मायक्रोसॉफ्ट वर्ड वापरतात त्यांना इझिली ते कळून जातं ते काय प्रश्न विचारले होते. प्रश्न असा होता की समजा सेव्ह ॲज करायचं आहे तर सेव्ह ॲजचं ऑप्शन तुम्हाला कुठे भेटेल, सेव्ह ॲज जे ऑप्शन आहे तर ते तुम्हाला कुठे भेटेल, बघा फाईलमध्ये जायचं, हे बघा इथं सेव्ह ॲजचं ऑप्शन जे आहे तर ते येत असतं. ओके, फाईलमध्ये ऑप्शन येतं. पुढे एक प्रश्न होता की चार्टचं ऑप्शन कुठे असतं, वर्डमध्ये चार्टचं ऑप्शन कुठे असतं. ओके, बघा चार्टचं ऑप्शन बघा हे तुम्हाला दिसतंय का चार्टचं ऑप्शन, हे ऍड चार्ट, तर हा चार्टचं ऑप्शन इन्सर्टमध्ये असतं, इन्सर्टमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न होता. पुढे प्रश्न होता की सायटेशन, बघा हा सायटेशन दिसतंय ना तुम्हाला, मार्क सायटेशन, तर हे सायटेशनचं ऑप्शन कुठे असतं, तर हे रेफरन्सेस मध्ये असतं, रेफरन्सेस मध्ये.
आलं. पुढे एक होतं, तुम्हाला ही जी खाली इन्फॉर्मेशन दिसते म्हणजे पेज थ्री ऑफ थ्री, चौसष्ट वर्ड पेजेस, इथं सगळं दिसतं बघा. English language, text prediction on accessibility, go to focus, हे सगळं दिसतं ना. तर याला स्टेटस बार म्हणतात. तर वर्डची करंट इन्फॉर्मेशन आपल्याला कुठे भेटते, तर आपल्याला या स्टेटस बारमध्ये भेटते. ओके, स्टेटस बार त्याचं उत्तर उत्तर होतं. पुढे आहे की कमेंट कुठून ऍड करू शकतो. ऍक्च्युली याचे दोन आहेत बघा. कमेंट आपण रिव्ह्यू मधून पण ऍड करू शकतो बरं का, इन्सर्ट कमेंट, आणि इन्सर्ट मध्ये पण ऑप्शन आहे बघा कमेंटचं. ओके, हा एक आहे, आणि रिव्ह्यू मध्ये पण तुम्ही इथं कमेंट ऑप्शन जे आहे तर ते लाव टाकू शकतात. आला लक्षात तुम्हाला? अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले होते. तुम्हाला आणखी सांगतो वाटल्यास, पीपीटीवर प्रश्न होता एक, पॉवर पॉईंटवर ओपन करून तुम्हाला सांगतो. हा, आता फॉन्टची स्टाईल, आता बघा ही फॉन्टची स्टाईल आणि फॉन्टची साईज कुठून वाढवता येते, तर ही होम मधून वाढवता येते बघा, होम मध्ये होम मधून वाढवता येते. आलं लक्षात तुम्हाला? ओके, इथं पण वर्ड आर्ट आहे, पण ऍक्च्युली याचं उत्तर होमच असेल. पुढे वर्डचे एक संबंधित प्रश्न होता की कटचं ऑप्शन कुठे असतं बघा, इथं कटचे ऑप्शन असतात. हा हा जो तुम्हाला दिसतोय ना, हा मी इथं काहीतरी लिहितो, हा, आता ऑप्शन येईल तो बघा. हा इथं तुम्हाला दिसतोय ना कट, हा कात्री सारखं चिन्ह दिसतंय, तर हा कटचा ऑप्शन आहे. तर हा कटचा ऑप्शन कुठे असतो वर्डमध्ये, तर होम मध्ये असतो. लक्षात घ्या, तो कुठे असतो, होम मध्ये असतो. पुढे एक्सेलवर एक प्रश्न होता, एक्सेल एक्सेलवर एक प्रश्न होता की ज्या हॉरिझॉन्टल लाईन्स असतात आणि व्हर्टिकल हॉरिझॉन्टल लाईन्स असतात त्यांना काय म्हणतात, ऍक्च्युली ते ग्रिड लाईन्स असतात, ग्रिड लाईन्स असतात ते हॉरिझॉन्टल बार्स लाईन जे असतात त्या ऍक्च्युली मध्ये ग्रिड लाईन्स असतात. ठीक आहे, Comment, chart, citation, cut, save as, chart हे सगळं बघितलं गेलं बघा. असेच एवढेच प्रश्न होते, सिंपल प्रश्न होते फारच, आणि सर्वच्या सर्व प्रश्न मी तुमच्या जवळ इथं दिलेले आहेत. तुमच्यापैकी ज्यांना काही प्रश्न आठवत असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आणि चाळीस पैकी तुमचा स्कोर किती हे नक्की सांगा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पुढच्या शिफ्टचे विद्यार्थी जाणार असते त्यांनी लक्षात ठेवा की तुम्हाला हॉल तिकीट परत भेटतं बरं का, त्याच्यावर ती साईन करून देतात एक्झामिनर, शिक्का मारून देतात तो व्हेरीफाईडचा, आणि हॉल तिकीट तुम्हाला परत भेटतं, कारण की टायपिंग टेस्टसाठी तुम्हाला तेच हॉल तिकीट जे आहे तर ते घेऊन जायचंय. आलं का लक्षात तुम्हाला? जे विद्यार्थी पास होतील ना त्यांना तेच हॉल तिकीट घेऊन जायचंय. म्हणून तुमचं हॉल तिकीट आत्ताचं जे असतील तुम्ही जे फोटो लावून आणि मध्ये साईन करणार तर ते हॉल तिकीट मात्र तुम्हाला जे आहे तर ते सांभाळून ठेवायचं आहे परीक्षेपर्यंत. ओके, अशाच पद्धतीने बाकीच्या शिफ्टचं देखील अनालिसिस केलं जाणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच जे मुलं एमपीएससीची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण एमपीएससी करंट अफेअर्सचा कोर्स लॉन्च केलेला आहे. त्याच्याविषयीची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली किंवा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही जे आहे तर ते मेसेज करू शकतात. आणि याच्यानंतरच्या शिफ्टमध्ये ज्यांचा पेपर असेल आणि त्यांना त्यांचे प्रश्न शेअर करायचे असतील तर त्यांच्यासाठी नंबर आहे, व्हॉट्सअप क्रमांक आहे किंवा कॉल देखील करू शकता तुम्ही, चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न. लक्षात ठेवा हा नंबर आहे. ज्यांचे ज्यांचे पेपर्स होतील तर त्यांनी नक्की या नंबरला त्यांच्या शिफ्टमध्ये झालेले प्रश्न पाठवा.
तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.